माझे नाव प्रमोद काटे. मी 19/8ला पत्र दिलं होतं कलेक्टर साहेबांना की आमच्या असं असं चुकीचं वाटप झालेलं आहे आमच्या नियोजनात असणाऱ्या जमिनीमध्ये. तर तर हे जर कॅन्सल झालं नाही किंवा असाच न्याय आम्हाला पण नाही भेटला तर येणाऱ्या 8 ते 10 दिवसात आमच्या गावात जे आमच्या जमिनीवर जे पाणी साठवलंय तालाळी धरणाचं, तिथं जाऊन आम्ही जलसमाधी घेणार. हे जी पूर्ण जबाबदारी कलेक्टर साहेबांची असेल.
आज प्रमोद काटे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जे हे आंदोलन सुरू केलेलं आहे, खरं तर त्या बाबतीमध्ये आमचं म्हणणं आहे की 2022 साली जो GR निघाला, शासन निर्णय निघाला, त्याच्यामधून प्रामुख्यानं जे जमीन वाटप होणार आहे त्याच्यामध्ये एजंटांचा सुळसुळाट होणार आणि कुठल्याही जमिनी कशाही वाटल्या जाणार आणि खरे धरणग्रस्त हे वंचित राहणार, अशा पद्धतीचा ह्या GRची रचना दिसते. कारण काय आहे की सामान्य जर आपण कुठल्याही धरणातला जरी धरणग्रस्त जर बघितला तर त्याला एवढं नॉलेज नसतं की वेबसाईटवर बघा, ते कुणी मागणी केली का जमिनीची, ह्या सगळ्या गोष्टी ज्या माहिती करायला लागतात त्या कुठल्याही सामान्य शेतकऱ्याला माहिती होऊ शकत नाहीत. मग ह्याच्यामध्ये कोण करू शकतं, तर जो एजंट आहे, ज्याला ह्या सगळ्या कॉम्प्युटर ज्ञान आहे, बाहेरच्या जगाचं ज्ञान आहे, तर प्रकल्पग्रस्त काय अशा कॅटेगरीमध्ये येत नाहीत. त्यामुळं आता जी जमीन वाटप झालेलं आहे, खरं तर भांबेगावच्या नियोजन क्षेत्रामध्ये अजून प्रकल्पग्रस्तांना वाटण्यासाठी 28 हेक्टर क्षेत्र कमी पडत आहे आणि ते कमी पडत असताना ज्यांचं नियोजन मायणी परिसरात आहे किंवा मान खटावमध्ये आहे त्या प्रकल्पग्रस्तांना यांच्यामधली उंब्रज उत्तर ह्या गावातली जमीन वाटप केली आणि ती सरळ सरळ ही दलालांच्या मार्फत वाटप केलेली आहे. कुठल्याही प्रकारची शासनाची परवानगी नाही, काय नाही. म्हणजे परत एकदा हे जे धरणग्रस्तांच्या बाबतीमध्ये कशा पद्धतीनं एजंट लोकांचे साखळी कार्यरत आहे हे परत एकदा उघड झालेलं आहे. त्या अन्यायाच्या विरुद्ध हे प्रमोद काटे प्रतीक म्हणून जरी असले, तिथं प्रतिकात्मक म्हणून जरी आंदोलनास बसलेले असले तरी सगळ्या धरणग्रस्तांची महाराष्ट्रातल्या ह्या बाबतीत अशीच खतखत आहे. त्यामुळं एजंटांना प्रोटेक्ट करणारा आणि एजंटांना पाठबळ देणारा हा जो 2022 सालचा जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय रद्द झाला पाहिजे. या बाबतीमध्ये आता आम्ही ॲडिशनल कलेक्टर साहेबांना भेटलो, त्यांनी सांगितलं हे जे काय बेकायदेशीर झालं आहे ते रद्द करण्यासंदर्भातला आम्ही प्रस्ताव पाठवतो. तो प्रस्ताव पाठवतील, परंतु हे आमच्या एक लक्षात आलं म्हणून झालं, अशा कितीतरी गोष्टी झालेल्या असतील. त्यामुळं आमचं म्हणणं आहे की जोपर्यंत त्या त्या प्रकल्पग्रस्ताच्या लाभ क्षेत्रामध्ये त्या त्या धरणग्रस्तांचं जमिनीचं वाटप पूर्ण होत नाही तोपर्यंत इतर कोणालाही त्या ठिकाणी जमीन वाटप करू नये आणि ज्या पद्धतीनं नियोजन आहे ते नियोजन फॉलो करावं आणि मधला झालेला जो शासन निर्णय आहे तो शासन निर्णय तातडीनं रद्द करावा अशी आमची मागणी राहणार.